फटाक्यांच्या दुकानाचा हटके आणि गुन्हेगारी पद्धतीने प्रमोशन करणे रील स्टारला महागात पडलं. आपल्या दुकानातील खप वाढावा म्हणून वाकड परिसरातील एका रील स्टार फटाके विक्रेत्याने आपल्या दुकानासमोर हटके तसेच गुन्हेगारी पद्धतीने रील बनवत प्रमोशन केलं. मात्र या प्रकरणात समाज माध्यमावर रील स्टारवर टीका झाल्यानंतर वाकड पोलिसांनी याची दखल घेत रील स्टारला चांगलाच धडा शिकवला. तसेच त्याला समज देत पुढे असे उद्योग न करण्याची तंबी देखील पोलिसांनी दिली.
हो बापरे. तर नमस्कार, आपल्या इथं टाव्या मस्तपैकी फटाक्यांचं दुकान लावलेलं आहे. ते म्हणजे कुठं खाली मी ॲड्रेस दिलेला आहे, नक्कीच तिथे फटाक विषय का. तर काल माझ्याकडून एक चुकीचा व्हिडिओ व्हायरल झाला. तर त्या व्हिडिओ बघून मला वाकड पोलीस स्टेशनमध्ये येऊन मला वाकड पोलिसांनी पोलीस समज दिलेली आहे. तर कृपया करून कोणी असा व्हिडिओ बनवू नये आणि जर बनवलाच तर वाकड पोलीसमधून ते योग्य ती कारवाई आणि योग्य ते समज देतील. आणि वाकड पोलीस स्टेशन जिंदाबाद आणि पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशन जिंदाबाद.